या ठिकाणी सरकार शिष्टमंडळ भेट देणार आहे परंतु तत्पूर्वीच एका कार्यकर्त्याने आत्महत्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी अरे बापरे माझी विनंती आहे धनगर बांधवाच्या सगळ्या बांधवांना यांच्या बापाला इष्टीतून आरक्षण द्यावं लागणार आहे धनगर बांधवाला आत्महत्या करू नका आमच्या पोरांना मी रोज आवाहन करतो आत्महत्या करू नका एकदा आत्महत्या केली ना कोणी राहत नाही मी तोंडापुरता बोलत नाही किंवा मी राजकारणी नाहीये हा काही जणांना वाटतं मी बोलू नाही पण गोरगरीब धनगराचं गोरगरीब मराठ्यांचं एक ताट आहेत गावागावात आता कन्नड तालुक्यातलं धनगर शिष्टमंडळी शिष्टमंडळीत आलो सरपंच सह आता शेवटी आम्ही तुटत नाहीये गोरगरीब धनगर गोरगरीब मराठी गोरगरीब ओबीसी आत्महत्या कोणी करू नका यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण हिसकून घेऊ तुमच्या हक्काचं इष्टीतलं आरक्षण तुमच्या लेकराला जास्तीच्या सुविधा मिळतील आणि ओबीसीत बी धनगर बांधावचं जरी आरक्षण असलं तरी त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे मराठा जरी ओबीसीत आला तरी आम्ही आल्यामुळे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही धनगर आरक्षणाला जिंटी विजंटीला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही जरी भविष्यत असाल तरी आणि आमची उलट इच्छा आहे की तुम्हाला जास्तीच सुविधा मिळणाऱ्या गोष्टीतलं आरक्षण मिळावं हे मराठींची भावना आम्ही तुमच्या सोबत येत फक्त सगळ्या लेकरांना धनगर बांधवांचे आवाहन करतो तुम्ही आत्महत्या करू नका एकदा जर कुटुंबातून गेला ना कोणी कोणाला विचारत नाही आमच्या लेकरांना सांगतो मी रोज आत्महत्या करू नका पाऊल टोकाचं उचलू काय ही विनंती आहे तुम्हाला मराठा स समाज सुद्धा तुमच्या लढ्यात तुमच्या सोबत एकनाथ खड खर, खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश झाला परंतु खडसे असे म्हटले की माझ्या प्रवेशाला देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी विरोध केला ते, मल का ते के मल का का वाड़े वाड़े मला काय करायचं ते राजकीय प्रश्न आहे त्यांचं मला काय घ्या आणि त्यांना काय घेऊन तिकडे वड्या वड्याने हिंडा गाळ्यात हातात टाकून ते मला काय करायचं ते राजकारण आहे हा पण कुणबी विदर्भातला आणि मराठा राज्यातला आम्ही सगळे एक आहेत यावेळेस हो कुणबी काय वेगळा नाही आहे विदर्भातला तो पण मराठा ना, आमचा नातलग आहे आमचा सोयरा आहे मराठ्यावर अन्याय झाला की कुणबीला सहन होत नाही कुणबीवर झाला की मराठ्यांना सहन होत नाही पाडापाडी मग होणार आरक्षण नाही दिलं पण ते राजकीय त्यांचं स्टेटमेंट त्याच्यात मला पडायची गरज नाही कोणी भाजपमध्ये जा नाही काँग्रेस जा नाही तू कुंकड जा आम्हाला त्याशी देणं घेणं नाही ना, कारण तो प्रश्न आमचा नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका